मुंबई Pune प्रवास म्हटलं की LonavalaKhandala घाटाशिवाय पर्याय नाही. मात्र आता हाच घाट इतिहास जमा होणार आहे आणि नागरिकांना अधिक जलद आणि कमी वेळात प्रवास करता यावा यासाठी राज्यातील महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणजेच Missing Link प्रकल्प हाती घेण्यात आलाय आणि आता लवकरच हा प्रकल्प नागरिकांच्या सेवेत दाखल होईल अशी महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. चला तर याबद्दल सविस्तररित्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूया. नमस्कार, मी रामेश्वरी, आपल्या सगळ्यांचं cut To Cut मध्ये खूप स्वागत. Pune Mumbai महामार्ग म्हणजे महाराष्ट्राची जीवनवाहिनी असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. हा रस्ता नसता तर राज्याची गाडीच कदाचित अडथळली असती. Mumbai ही देशाची आर्थिक राजधानी आणि Pune हे शिक्षण, IT आणि ऑटोमोबाईल आणि उद्योगाचं मोठं केंद्र बनलंय. या दोन्ही शहरांना जोडणारा हा मार्ग म्हणजे एका अर्थी झपाट्याने होणारा विकासच आहे. मुंबई Pune जुना महामार्ग असो किंवा मग नेहमीचा द्रुतगती महामार्ग, इथून दररोज साधारण 3 ते 4 लाख वाहनं प्रवास करतात. नोकरी, व्यवसाय, शिक्षण या निमित्ताने ही दळणवळण सुरूच असते. शिवाय Mumbai बंदरावर येणारा माल Pune, सातारा, कोल्हापूर, सोलापूर आणि पुढे कर्नाटकपर्यंत जातो आणि तो सगळा याच मार्गावरून जात असतो. म्हणजेच हा रस्ता फक्त दोन शहरांना नाही तर अर्ध्या महाराष्ट्राला आणि दक्षिण भारताला जोडणारा आहे. मुंबई Pune महामार्गामुळे उद्योगांना वेग मिळाव्या, रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाल्यात, पर्यटन वाढलंय, विशेषतः लोणावळा आणि खंडाळा इथे. याशिवाय आपत्कालीन सेवा, रुग्णवाहिका, मालवाहतूक सगळं जलद झालंय. आता यावरूनच तुम्ही कल्पना करा की फक्त जर एक दिवस हा मुंबई Pune रस्ता बंद पडला तरी बाजारपेठ ठप्प होईल, उद्योगांचं मोठं नुकसान होईल आणि म्हणूनच मुंबई Pune महामार्गावर हा फक्त रस्ता नाही तर तो महाराष्ट्राच्या प्रगतीचं एक इंजिन आहे असंही म्हणता येईल. आणि तो सुरळीत चालू राहिला तरच राज्याची अर्थव्यवस्था आणि विकासाची गाडी ही वेगात धावत राहील. आता हा सगळा झाला विकासाचा भाग. याशिवाय याच सगळ्या कारणांमुळे इथं गेल्या काही वर्षात प्रचंड वाहतूक कोंडी होऊ लागली आहे. याचं उदाहरणच द्यायचं झालं तर या Expressway वर 2026च्या सुरुवातीलाच तब्बल 45 किलोमीटर लांब वाहनांच्या रांगा पाहायला मिळाल्या. म्हणजेच इतका मोठा ट्रॅफिक जाम लागल्याने सर्वांचेच हाल झाले होते. त्यामुळे या मार्गावरील समस्या पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. अशाच वाढत्या लोकसंख्येवर आणि वाढत्या वाहतूक कोंडीवर सुरुवातीला एकच असणारा मुंबई Pune रस्ता, ज्याला पर्याय म्हणून 2002 मध्ये Mumbai आणि Pune दरम्यानचा भारतातील पहिला प्रवेश नियंत्रित द्रुतगती महामार्ग उभारण्यात आला, ज्याला यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्ग म्हणून सुद्धा ओळखलं जातं. आणि हा सहा पदरी Expressway Mumbai आणि Pune या दोन महानगरांना जोडणारा सुमारे 95 किलोमीटरचा एकूण अंतर व्यापतो. हा Expressway नवी Mumbai तील कळंबोली शहरातून सुरू होतो आणि पुण्यातील किवळे या शहरामध्ये संपतो. हा Expressway सह्याद्री पर्वतरांगा, अनेक बोगदे आणि सुंदर हिरवळीच्या परिसरातून जातो. जेव्हा या Expressway ची कल्पना सुचली तेव्हा नितीन गडकरी हे महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री होते आणि त्यांनी यासाठी कोणत्याही खाजगी कंपनीला निविदा काढण्यास परवानगी दिली नव्हती. परंतु सार्वजनिक निधीतून सुमारे 1600 कोटी रुपये उभारून ते बांधण्यात आलं आणि ते म्हणाले की मुंबई Pune Expressway महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने स्थापन केलेला आहे. शिवाय एकेकाळी भारतातील सर्वात व्यस्त आणि अपघात प्रवण रस्त्यांपैकी एक हा मार्ग बनला होता.
असं देखील यापूर्वी नोंदवलं गेलं होतं. आणि आता या दोन्ही मार्गांना प्रभावी पर्याय ठरत वाहतूक कोंडीला कायमचा अलविदा म्हणणारा Pune Mumbai मिसिंग लिंक प्रकल्प साकार होतोय. दरीपूल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या मिसिंग लिंकचं काम सध्या जोरात सुरू असून हे काम तब्बल 98% पूर्ण झाल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांतर्गत सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये एक भव्य केबल स्टेड पूल उभारण्यात आलाय. यामुळे Mumbai आणि Pune Expressway वरील प्रवास अधिक वेगवान आणि सुरक्षित होणार आहे. मिसिंग लिंक प्रकल्प आता अंतिम टप्प्यामध्ये आला असून हा मार्ग सुरू झाल्यानंतर प्रवाशांना LonavalaKhandala घाटातील अवघड वळण आणि कायमस्वरूपी वाहतूक कोंडीतून मोठा दिलासा मिळणार आहे. हा नवा मार्ग पूर्ण झाल्यानंतर LonavalaKhandala घाटातून जाण्याची गरजच भासणार नाहीये. म्हणजे या प्रकल्पासाठी सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये अभियांत्रिकीचा एक मोठा चमत्कार घडवण्यात आलाय असं देखील म्हटलं जात आहे. कारण या अंतर्गत सुमारे 180 मीटर उंचीचा भव्य केबल स्टेड पूल उभारण्यात येत असून हा पूल जमिनीपासून जवळपास 180 मीटर उंचीवर असेल. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने म्हणजेच MSRDCने हाती घेतलेलं हे आतापर्यंतचं सर्वात आव्हानात्मक अभियांत्रिकी काम मानलं जात आहे. दरम्यान या प्रकल्पात समाविष्ट असलेला 650 मीटर लांबीचा केबल स्टे पूल भारतातील सर्वात उंच दरीपूल ठरणार आहे. ॲफकॉन्स Infrastructure लिमिटेडकडून या पुलाचं बांधकाम सुरू असून या पुलावर 182 मीटर उंच पायलन्स उभारले जात आहेत. हे पायलन्स वांद्रे वरळी सी लिंकवरील 128 मीटर उंच पायलन्सपेक्षा सुद्धा अधिक उंच असणार आहेत आणि भारतीय रस्ते प्रकल्पांमधील आजवरचा हा सर्वात उंच पूल सुद्धा ठरणार आहे. या पुलासोबतच बोगद्यांमुळे Mumbai ते Pune हे अंतर सुमारे 6 किलोमीटरपर्यंत कमी होणार असून प्रवाशांचा किमान 30 मिनिटांचा वेळ हा वाचणार आहे आणि घाटातून प्रवास करताना होणारा त्रास, तीव्र वळण आणि उतार याचा कायमचा त्रास हा संपुष्टात येणार आहे. घाटातून प्रवास करताना अनेकांना होणारी अस्वस्थता सुद्धा या प्रकल्पामुळे कायमची दूर होणार आहे. दरम्यान या प्रकल्पातील बोगद्यांचं कामही 98% पूर्ण झालंय. मिसिंग लिंकमध्ये खोपोली एक्झिट ते कुसगाव दरम्यान दोन मोठे बोगदे आहेत आणि यातील मुख्य बोगदा हा 8.87 किलोमीटर लांबीचा असून दुसऱ्या बोगद्याची लांबी ही 1.67 किलोमीटर इतकी आहे. या बोगद्याचं बहुतांश काम हे पूर्ण झालं असून सध्या केवळ फिनिशिंगचं काम शिल्लक आहे आणि हा मार्ग सुरू झाल्यानंतर फक्त लोणावळ्यातच प्रवेश करायचा असल्यास जुन्या घाटामार्गाचा वापर करावा लागेल, अन्यथा थेट वेगवान प्रवास तुम्हाला करता येणार आहे. या मार्गाबद्दलच बोलताना महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे सहव्यवस्थापकीय संचालक राजेश पाटील यांनी सोमवारी टाइम्स ऑफ इंडियाशी बोलताना स्पष्ट माहिती दिली आहे आणि त्यावेळी ते म्हणाले की लोणावळ्याजवळील मिसिंग लिंक प्रकल्पाचं काम 98% पूर्ण झालं असून अंतिम टप्प्यात प्रवेश करण्यात आलाय. काम वेगाने सुरू आहे आणि 1 मे महाराष्ट्र दिनी हा रस्ता सुरू करण्याचं आमचं ठोस उद्दिष्ट आहे. उर्वरित कामावर बारकाईने लक्ष ठेवलं जात असून सुरक्षितता आणि वेळापत्रक याचं काटेकोर पालन सुद्धा केलं जात असल्याचं त्यांनी सांगितलंय. शिवाय सुरक्षिततेची कोणतीही तडजोड न करता ठरलेल्या वेळेत काम पूर्ण करण्याचे निर्देश त्यांनी अधिकाऱ्यांना दिलेले आहेत.
या पाहणी दरम्यान वरिष्ठ MSRDC अभियंते आणि कंत्राटदार उपस्थित होते. मुळात हा प्रकल्प डिसेंबर 2025 मध्ये खुला होणार होता. मात्र घाट विभागात झालेल्या मुसळधार पावसामुळे आणि जोरदार वाऱ्यांमुळे कामात अनेकदा अडथळे आले. दरम्यान पावसाळ्यात सुरक्षिततेच्या कारणास्तव काम थांबवावं लागल्याचं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. सध्या दररोज सुमारे 1000 कामगार या ठिकाणी काम करत असतात असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. मात्र आता हा प्रकल्प सुरू झाल्यानंतर Expressway वरील सध्याच्या घाट विभागातील तीव्र वळण, उतार आणि त्यामुळे होणारी वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. सरळ आणि गुळगुळीत मार्गामुळे अपघाताचा धोका सुद्धा कमी होण्याची शक्यता आहे. सुमारे 6695 कोटी रुपये खर्चाचा हा प्रकल्प नियमित प्रवास करणाऱ्या हजारो प्रवाशांसाठी मोठा दिलासादायक ठरणार असून या मार्गाच्या उद्घाटनाकडे सर्वांचं आता लक्ष लागलंय. त्यामुळे लवकरच हा बहुचर्चित मिसिंग लिंक मार्ग खुला होणार असून Mumbai Pune प्रवासाचा अनुभव पूर्णपणे बदलून टाकणारा हा प्रकल्प महाराष्ट्राच्या पायाभूत सुविधांमध्ये एक नवा माइलस्टोन ठरणार हे मात्र नक्की आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमचं या सगळ्याबद्दलचं मत काय, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.